अरे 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 माझे पाय कशाला धरतोस?
ते मला माहित आहे हो, पण आईने सांगितलं म्हणून धरतोय. आजपासून मी दोघांचच पाय धरल्यात. काल गाढवाचं धरलं, आज तुमचं धरतोय.
जगदंब जगदंब.
जगदंब नाही, माझं नाव जने, जने धोबी. तुम्ही मला ओळखीत नाही, पण मी तुम्हाला ओळखतो ना. तुम्ही महाराजांचं मेहुणा आहे का नाही? आहे का नाही?
एक काय काम आहे तुझं?
काम काय एवढं काय मोठं काम नाही, फक्त दरबाराच्या कपड्याचं कंत्राट मला द्या बघा.
माझ्या हातात नाही.
आणि हातात कसं नाही आहे म्हणजे तुमच्याच हातात सगळे महाराजांचं.
अरे नाही रे.
नाही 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 म्हणू नका बा.
अरे अरे
नाही, कमिशन घ्या ना. आता काय व्यवहार आहे, शान खायला पाहिजे, नाही असं नाही, पण कंत्राट मला द्या बघा. नाही म्हणू नका तुमचं, नाही नाही तुमचं पाय सोडू बघा.
तू नाही का चालता हो?
आहे मला जोडीने मारे बघा. नाही नाही नाही, मी पाय सोडणार नाही तुमचा.
चाल, अरे पाय कशाला धरतोस माझे? अरे अरे पाय सोड.
मला मगापासून आवाज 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 तुला मस्ती आली काय? तुझा जीवच घेतो. तुझ्या मायला काय तुझ्या काय तुझ्या मायला
अरे मध्ये मध्ये माझे हाल होत आहेत.
काय तुझ्या मायला.
रमला कुठ ग काना, रमला कुठ ग काना, काजुनी येईना ग.
आलो आलो आलो, जरा बाहेर जाऊन देत नाही, लगेच वरडा वरडी. हे आहे, येताना वाटत तो सरपंच भेटला होता.
हा हा
तो म्हणला तुझ्या आईला यात्रेला यायला किती वेळ आहे अजून?
आ हा
आता तो धरून बारा माणसं झाली, अजून दोन म्हणजे बारा तेरा चौदा. हा
म्हातारीच्या नाकात बघ.
आयला खरंच की
हो? काय बघतो श्री निरकुन?
नाही, तुझ्या नाकात नथ
मग नाक बी माझा आहे, नथ बी माझी आहे.
नाही, नाक तुझं असेल पण ही नथ कुणाची तरी दिसते.
आ
नाही म्हणजे हे आहे, विधवा बायका नथ घालीत नाहीत ग.
तू मला शास्त्रार शिकवू नकोस, मोठा आला विद्वान पंडित.
नाही, पंडिताचा प्रश्न नाही, पण मला जरा संशय येतोय. ही नथ तुला दिली कुणी?
तुझ्या बान.
बाण काय तू म्हणजे नथ घातलेली दिसती.
आता गप बसतोस का नाही?
मुखाने काढून दे, नाही तर मी काढून घेईन.
नाही काढणार, नाही काढणार, जा.
माझा आहे, अगं लोकांची नथ आहे, आहे काढून दे नथ आहे माझा आहे काय तू माझा. हो इमलाबाई, हा देऊ का?
हे काय विचारणं झालं?
अरे म्हणलं तुम्ही आहे का नाही ते बघावं.
<laughs> महाराजांना आज बरी माझी आठवण झाली.
याचा दोन भाग केला आणि भाग केला, तुमची आठवण झाली. म्हणलं एक तुम्हाला द्यावा आणि एक आपण खावा.
पण मला नाही आवडत.
आणि मला तरी कुठे आवडतंय, पण ते फुकाट मिळलं म्हणून आणलं हो. घ्या ना घ्या.
अय्या, पण हे खायचं कसं?
का तुमच्याकडे सुरा आहे का?
ह्याच्या खापा नको करायला. माझ्याकडं इश्श, तो कसा असेल?
हा हो, कसं असणार खरं मी सुरा आमच्याकडे पाहिजे, पण आमच्याकडे मोठी मोठी हाताने पडतात ना, तलवारी, भाल, दानपट, खोशीर, त्यामुळे कलिंगड कापायचं म्हणजे मोठी पंचायत होती हो. खरं म्हणजे याच्यात तोंड घालूनच खाण्यात मजा आहे बघा. हा हा घालून म्हणजे आज खुपसून, असं खुपसून, हा खुपसा या खुपसातून कमी खुपसू खुपसा ना, हा खुपसा उभ्या बघा, बसून खुपसा ना, बसा बसा आरामात बसा बसा.
तोंड घालून नको मी
आता मजा येईल बघा, खुपसा आतमध्ये. खुपसा खुपसा.
खूप गोड आहे नाही?
गोड म्हणजे हरामाचा माल आहे ना, त्यामुळे गोड लागतोय तो.
काय झालं?
तुझ्या आहे ना असं आहे काय? तुझ्या मायला मी असं होतात म्हणून वाचलास, नाही तुला रिंगा दाखवला असता.
कोण कोण?
तो टकलो सारखा मला पिछे पडवतोय, जाय तिथे मागे मागे असतो. माझ्या हातात सापडला पाहिजे, त्याचं तोंडच लाल करून ठेवतो.
त्याचं सोडा, अगोदर तुमचं तोंड बघा.
काय अरे तुमचं बघा की लाल भडक झालंय. आपल्या दोघाही तोंड म्हणजे माकडासारखी झालं.
थांबा, मी पुसते.
कशाला कशाला पुसता? नको नको, कशाला पुसता, नको. हे सगळं घाण झालं की आता हे धुवायला पाहिजे, साबण लावून धुवायला पाहिजे, सोड्यात टाकून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, आपटून आपटून धुवायला पाहिजे, चोळून चोळून धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे, धुवायला पाहिजे.
ए, तू काय नाही पण या गावात काय राहायला नको बाई. अगं प्रत्येक जण माझ्या मागं लागून मला म्हणते कसं माहितीये का, जरा खाजू वाकी हितो खाजू वाकी तुमच्या हाताने खाजू वाकी.
म्हणून म्हणते इथला मुक्काम वाढवूया आपण.
हम्म, कळा कळा, तू जाशील त्या धोब्यात आदरून त्याची भट्टी पेटवायला आणि आम्ही बसतो तिथं उपाशी.
हम्म, मग जलमभर पोसायचा ठेका घेतलाय मी तुमचा. ह्या तमाशातल्याच माणसांनी नाचणाऱ्या बायांचं वाटोळ केलंय. तुमची पोटं भरता भरता त्या कवा म्हाताऱ्या झाल्या त्यांचं त्यांनाच कळलं नाही, आणि मग बसल्या कपाळावर हात मारत.
जाऊ दे बाई, उगीच बोल नकोस. ए पोरीनो, ये कापड काढून झोपा ग, उद्या सकाळी धोब्याकडे जायच्या धुवायला.
अरे मुडद्या, काढा काय बदला म्हण.
अगं बदला काय आणि काढा काय एकच.
बघ तर कायच कायच बोलतोय.
होय, नीट झटकून द्या बरं का, नाहीतर एखादा नट जायचा त्यातनं.
सख्या, जण्याला कापड दिली ती व्यवस्थित दिली होती ना?
होय, तू दिलेलं गाठोड जसंच तसं उचलून त्याच्या हातात दिलं का ग?
नाही परत कुठं पाडलं नाही ना?
नाही बाई, काय एखादा नट कमी आहे?
नख नख नाही पडलं.
हा आता कोणाला मेलं इथं?
हे बघ, कुणी असेल ना त्याला घालवून दे, आम्ही जातो. चल चल ना, कुणीतरी बॅग असेल मागे.
ए जाऊ नको बाई, जाऊ लवकर, जा नको.
चल.
अगं लय पिंड का, जाऊ लवकर.
अगं उठ ना आता, चल म्हणते ना.
हा आता काय तुझं दम नाही काय? कोण आहे ग बाई कटकट? तुम्ही यायचं वय?
हो.
आता तुम्हाला कसं आकडून द्यायचं काय हो? तुम्हाला मी सवय लागली का रातचं याची?
नाही, मी ती भट्टी लावत होती ना म्हणून.
कळा कळा कळा, म्हणजे आज रातचं इथं भट्टी लावायचा विचार दिसतोय तुमचा. होय रे तुला आज चौदा का चांद आलाय. होय रे फुरमुश्या, तुला ताकी देतो. बाईपासून चार हात लांब राहायचं.
जर का बाईच्या तोंडाजवळ तोंड आणलेस तर तुझ्या तोंडात टुनटुना घालीन आणि वाजवत बसेल टांग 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 टांग.
मेल्या हल्ला बिल्ला तर पेटात लात घालीन तुला. धुतल्या कुत्र्यावर गप्प बसायचं. तुला धुतला यार पाण्यानं माझ्या पार्टीचं वाटोळं केलं, वाटोळं केलं. मुर्दा काढला इथं.
काय पडलं?
ते आपलं हे हो, तुमची ती हो, तुमच्या धोत्रात धोत्रात नाव आपल्या चड्डीत नाव चड्डीत नाव आपलं तुमच्या पात्रात आली होती हो. म्हणजे आईला कुठे गेली आता? खिशामध्ये होती एवढ्या मध्ये. आय बघा, ही बघा ही.
म्हणत म्हणा की.
हो, आमच्या आईला सापडली. म्हणजे आताच्या आता नेऊन दे, जिची कुणाची असेल तिला विचारायला रातभर झोप लागायची नाही.
खरंच झोप लागली नसती. बरं एवढी घाई का? सकाळी द्यायची आणून. मी कुठे काय पळून जात होते?
तेच म्हणलं मी की सकाळी येतो म्हणून. तशी वासकेने अंगावर आली, म्हणजे जातोस का टाकू भट्टीत. त्याचं काय आहे, आम्ही पडलो आईवाले, त्यामुळे आईचं ऐकावं लागतं हो, नाही म्हणून भागत नाही. पण खरं सांगू का बाय, आमच्या आईसारखी आई नशिबानेच मिळते, नशिबानेच. हा अहो, दुसऱ्याची वस्तू घरात आली तिला अजिबात खपत नाही.
होय?
आता साधी गोष्ट आहे, गिरायकाच्या खिशातला माल ही धोब्याची कमाई आहे का नाही? आहे का नाही? पण आमच्या आईला पटत नाही. म्हणते बाबा दुसऱ्याचं नको, गरज असेल तर लक्ष्मी स्वतःहून चालत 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 आपल्या घरी. <laughs> आता लक्ष्मीला काय तेवढा धंदा आहे आपल्या घरी यायचा? पण नाही, एक स्वभाव, एक स्वभाव असतो माणसाचा.
खरंच तुमच्या आईचा स्वभाव अगदी तुमच्यासारखा आहे बघा.
असणारच. अगोदर आय झाली, मागून मी झालो, त्यामुळे माझा छाप आईवर पडला. <laughs> आमच्या माय लकडी जोडी अख्ख्या गावात पॉप्युलर आहे, सगळ्यांना माहिती आहे, कुणाला विचारा.
होय?
हे बघा बाय, तुम्हाला एक सांगून ठेवतो, आमच्या आईची कधी मस्करी बिस्करी कधी नाही.
हम्म.
हा हा तिचा स्वभाव लय तापट आहे. तिच्या विरुद्ध चुकून गेला तो मियाला म्हणून समजा, मग मोठा बॅरिस्टर का असं ना पार बाराच्या भावात गेला म्हणून समजा. हा तिचा म्हणजे कसं, हम करसू कायदा, हम करसू कायदा.
ते समजा असू द्या हो. मला एक सांगा, आई काय जन्माला पुरती होय? जन्माला पुरती ती बायको. तुम्हाला असं नाही वाटत बायको करावी, संसार थाटावा, चार पोरं बाळ व्हावी, असं नाही वाटत?
काय? अहो पण वाटून उपयोग काय? आमच्या गरीबाला पोरगी देतो कोण? आणि समजा एखादी जीवावर उदार होऊन पोरगी दिली तर तिला धुवायला तिला धुवायला तिला चुप रे, तिच्याकडे बघायला आम्हाला येळ आहे कुठं? अहो आम्ही नदी तिरी आणि अख्खा गाव आमच्या घरी येऊन बोंबलतोय बोंबलतोय. हे बघा बाय, हे संसार लगीन परपंच आपल्या बापाच्याने होणार नाही. हे येरा गबाळचं काम नाही हो. येरा गब गबाळे, अरे बापरे, अहो त्या गबाळे वकिलाचं वरात धुवायचं राहिलं की.
काय झालं?
अहो सगळ्यांचे कपडे सुकले नाही तर अख्खा वरात रस्त्याने नागडं फिरत माझ्या नावाने बोंबलत जातो मी.
अहो पर थोडं थांबा की, तुम्ही थांबतच नाही बघा. मी काय तुम्हाला खाते?
नाही, खायचा प्रश्न नाही, पण मी घरी गेलो नाही ना तर आमची आई पाण्याचा घोट तोंडात घेणार नाही.
हम्म.
आहे ती मस्करी नाही. हे बघा, तिची मस्करी करायची नाही. अहो आमच्या बापाने आमच्या टायमाला एकदा तिची मस्करी केली आणि जीवाला मुकला. कारण काय, तर हम करसू कायदा, हम करसू कायदा, हम करसू कायदा, हम करसू.
अहो, पर औ चुप रे.